मेरे पास एक विजुअल है. डाल दो. पुलिस खड्डा खोदते हुए.
आजीने केला ना.
खड्ड्यात पडू आपण.
कारण त्याचं ते राहतो बदलापूरला, बदलापूरच्या लोकांनी त्याचा विरोध केला अशा नारा.
म्हणून आम्ही थांबलो होतो. कन्फर्म काय आहे जसे असं
याला बोलून घेणार मशानभूमीवाल्यांना, त्यांना पण माहिती आहे का ते बघून घे.
ठीक आहे, त्याला बोलवतो.
नेमकं काय आहे तो विषय.
ठीक आहे, बोलवतो.
जनता बाईट
या सर, बाईट.
चौधरी साहेब,
चौधरी साहेब, काय नेमकं म्हणणं आहे आपलं?
नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे, काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरचे लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही.
एकंदरीत आता जो या ठिकाणी खड्डा करला, काय नेमकी माहिती आहे, कोणी खड्डा कधी काय?
नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितलं खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार.
कोर्टाने सांगितलेलं आहे.
पोलिसांच्या सांगण्यावरून हा खड्डा इथं खोदण्यात आलेला आहे.
पोलिसांनी कोणी सांगितलं, काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दफन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करू.
सरकारमध्ये तुम्ही आहात, उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सोमवारपर्यंत दफन होऊन अहवाल सादर केला जाणार आहे. मात्र तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि विरोध करताय, हे कितपत योग्य वाटतंय आपल्याला?
सत्तेमध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते. बदलापूरची लोक, बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत, त्यांनी त्याचा विरोध केला. तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे. उल्हासनगरमध्ये तो राहत नाही, त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची. जर त्यांची भूमिका ती आहे तर आमची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे.
मात्र बदलापूरमध्ये दफनविधीसाठी जागा नाहीये, त्यामुळे त्या ठिकाणी थोड्या अडचणी येतात सरकारला.
बदलापूरमध्ये जागा आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तिथल्या लोकांनी, तिथल्या स्थानिक आमदारांनी विरोध केलाय हे मला माहिती आहे आणि मी त्या बाबतीमध्ये इथे विरोध करतोय.